संस्कारक्षम पिढी निर्मितीसाठी एक पाऊल पुढे. S R P F group number दहा गटाअंतर्गत स्पर्धेतील चौदा वर्ष वयोगटातील मुलींमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा S R P camp गटशाळामधील खेळाडू कुमारी पवित्रा इरेश नागलगाव ठरली सर्वात वेगवान धावपटू. माननीय समादेशक डॉक्टर दीपाली काळे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली समादेशक सहाय्यक श्री मते साहेब यांच्या उत्कृष्ट नियोजनात व श्री साळुंके साहेब, श्री तांगडे साहेब यांच्या सहकार्याने S R P F group number दहाच्या अडतीसाव्या गटाअंतर्गत स्पर्धा संपन्न झाली. यात चौदा वर्षाखालील मुलामुलींची साठ मीटर धावण्याची स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत मुलींच्या गटामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा S R P camp गटशाळा सोलापूर येथील विद्यार्थिनी पवित्रा नागलगाव हिने प्रथम क्रमांक मिळवून वेगवान धावपटूचा सन्मान मिळवला. द्वितीय क्रमांक अक्षता समुखप्पा गंगोडा तर तृतीय क्रमांक सृष्टी शरणप्पा हडपद इयत्ता सातवी या विद्यार्थिनींनी पटकावला. मुलांच्या गटात प्रथम क्रमांक इम्तियाज पटेल, द्वितीय क्रमांक अथर्व अनिल गोबे, तृतीय क्रमांक रुद्र कुंभार या विद्यार्थ्यांनी पटकावला. या विद्यार्थ्यांचे माननीय समादेशक डॉक्टर दीपाली काळे मॅडम यांच्या शुभ हस्ते मेडल देऊन सत्कार करण्यात आला. या यशाबद्दल शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्षा प्रियंका माळी, शाळेचे मुख्याध्यापक पुंडलिक कलखामकर, शाळेतील शिक्षक वृंद बाळासाहेब खटाळ, श्रीशैल समदुर्ले, सारिका राठोड, कृपा राठोड, राजश्री करकंटी, कल्पना बिराजदार, श्वेता उंबरजे, सोनाली भोसले, भाग्यश्री कांबळे, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य सूरज टोणपे आदींनी अभिनंदन केले.
खेळाडू घडवण्यासाठी अथक असे प्रयत्न करत आहेत.
त्यांना ना पहिले सर ते आमच्या पप्पाचं नाव घ्यायला आले नाही. फक्त अक्षता गगड म्हणले. नंतर ये ना, नंतर ना बरोबर अक्षता सन्मुख गंगोडा म्हणले. पुढे जा, पुढे चल, पुढे चल.
यानंतर संगीत.